Welcome back to my channel. काल तुम्ही बघितलंच आपल्या व्लॉगमध्ये की आरव आणि आस्था देव घासत होते.
चांगले घासलेत देवा.
तर हे बघा,
आधीच काम हलकं. हा हा, मग काहीतरी.
आणि आता इकडं दाखवते तुम्हाला. बघा आरव आणि आस्थाच काय चाललंय ते. हे बघा अजून झाडू वगैरे राहिला होता, तर बघा टेबलवर धूळ बसले आणि आरव त्यात लिहित होता, तर आस्था चिडली त्याच्यावरती. बघा एवढी चिडली की काय विचारूच नका. बघा बघितलं अगोदर त्यानं कसं कसं काय काय केले आणि लगेच जाऊन कपडा आणला आणि टेबल पुसून घ्यायला लागली. बघा हे बघा.
<laughs> काय दादा सरक किती काम करते ना, झाडू मारायचा राहिलाय अजून. <laughs> छान छान असता, व्हेरी गुड. असता कोण आहे मम्माची? चिंटुकली. किती छान पुसून काढला बघ बरं, एकदम स्वच्छ है ना. गुड गर्ल झाली असता, मम्माला हेल्प करते ना.
आणि इथं आता बघू शकताय आत्तींची तर झाली देवपूजा. आता मी लागले कढीच्या तयारीला. म्हटलं चला अगोदर कुकर लावून घेऊया आणि मग कढीच्या तयारीला लागूया. तर चला आता बनवू कढी. <laughs> तसं तर आज मी एकदम पूर्ण प्लेन अशी बनवणार आहे कढी, जशी की पहिली लोकं बनवायची अगदी तशी, ज्याला की आपण म्हणतो ना उकळी येऊ द्यायची नसते, मोहर फुटला फुटायला लागलं की ते बंद करायचे असते तशी. मग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ही कढीची रेसिपी, कारण ही अशा पद्धतीची कढी माझी आई बनवायची आणि आता मग मी बनवते अधूनमधून, पण जेव्हा पण मी कधी बनवते तर मी तिला खूप मिस करते. मला आठवतच नाही की आता मी लास्ट टाईम तिच्या हातची कधी कढी खाल्ली होती आणि आता तर मला वाटतं तेरा चौदा वर्ष होऊन गेली असतील, तिचा सहवासच नाही, त्याच्यामुळे कढी खायचा काही प्रश्नच येत नाही. तसं तर मी खूप मिस करते तिला, पण चला आता असू द्या, काय करणार, सगळ्या गोष्टी आपल्या हातात नसतात. <laughs> घेते बनवून आता मी. आणि आईची आठवण आल्यामुळं मधूनच झाले मी खूपच इमोशनल, पण ठीक आहे आता.
आणि इथं पण आता जास्त करून घरी जेव्हा आपण कढी करायची असते तर जास्त करून आत्तीच बनवतात, कारण आत्ती तिकडं राजस्थानला होता त्यावेळेस तिकडं कढी बनवायची ना तशी बनवतात. मग ते बेसनचं पीठ वगैरे घालून आपण बनवतो तशी, पण खूप छान बनवतात त्या पण. त्याच्यामुळे सहसा आम्हाला पण त्यांनी केलेली कढी खूप जास्त आवडते आणि जेव्हा कधी करायची असते तर आम्ही म्हणतो की नाही आत्ती आज तुम्हीच बनवा, पण कधी कधी चेंज पण असावा म्हणून मग मी पण बनवते कधी, तर मग अशी प्लेनच बनवते. आणि अशीच प्लेन कढी रोहिणीला सुद्धा खूप आवडते, मला पण खूप आवडते. तर चला मी दाखवते तुम्हाला मी कशी बनवते ती. आणि इथं आता तुम्ही बघू शकताय कढई गरम झाली, तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी घातली मोहरी. कढीसाठी नेहमी मोहरी जरा थोडी जास्तच वापरते मी. इथं घालते थोडंसं हिंग, कढीपत्ता घालते आणि घालते एक चमचा जिरे, हे बघा. आणि आता इथं घालून घेते मी हिरवी मिरची बारीक कट केलेली. तर एखादा मिनिट तरी छान अशी परतून घेते. इथं मी फ्लेम लो ठेवलेली आहे बरं का. इथं मी घालून घेतले लसूण, लसूण ही छान मस्त परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी घातलेले इथं दीड चमचा हळद. हळद जास्त घातले कारण कढी आपली जास्त क्वांटिटीमध्ये आहे म्हणून. इथं घातले मी थोडंसं खोबरं, खोबरंही छान परतून घेतलं. त्याच्यात घातले थोडीशी कोथिंबीर, तेही छान परतून घेतली. आणि आता इथं मी दही जे होतं ते पाणी घालून असं मिक्सरवरती हलवून घेतलेलं आहे. आणि हे बघा एका हाताने मी ओतले आणि दुसऱ्या हाताने मी कंटिन्यू पळी अशी हलव हलवले बघा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहे लागेल तेवढं पाणी. तुम्हाला किती दाटसर आवडते, पातळ आवडते त्याच्या त्याच्या ह्याने तुम्ही घालू शकताय पाणी. इथं घातले मी चवीपुरतं नमक, एक चमचा मी इथं जिरेपूड घातलेले आणि कोथिंबीर घातलेले. आणि ह्याला आता असंच मी हलवते बघा. आता तुम्हाला कलर ह्याचा पांढरा दिसतोय, पण असंच हलवत राहिलं की नाही ह्याचा कलर एकदम पिवळा येतोय परत. हे बघा किती छान दिसतंय की नाही, असं बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. पण ह्याचं कसं असतं की ह्याला कंटिन्युअस आपल्याला हलवत राहावं लागतं. उकळी जर येऊ दिली तर कढी आपली ही फुटते, कारण ह्याच्यामध्ये आपण बेसन वगैरे घातलेलं नसतं ना त्याच्यामुळे. आणि इथं तुम्ही बघू शकता आता कढी मी बारीक लो फ्लेमवरती इथं ठेवलेली आहे, मधून मधून हलवायचं चालूच आहे. तोपर्यंत म्हटलं बाकीचं इथलं साहित्य आपलं आवरून घ्यावं. आणि भजी बनवायचे तर मला त्याचं पीठ भिजवायचं होतं, तर म्हटलं चला त्याच्या तयारीला लागूया. पण एक गोष्ट सांगू का, तुम्हाला जर अशी कढी बनवायची असेल तर जेव्हा कधी तुम्हाला खायचे आणि गरम करायचे असते, आता कधी कधी आपण फ्रीजमध्ये ठेवतो तर परत गरम करायचे असते, तर गरम करताना असंच करायचं की लो फ्लेमवरतीच ठेवायची आणि कंटिन्युअस हलवायची, कारण ह्याला उकळी फुटू द्यायची नाही. एकदा जर उकळी फुटली तर ती कढी तुमची खराबच झाली म्हणून समजा, का ह्या कढीचं असंच असतं. बाकी तुम्हाला उकळीची कढी तर तशी खायची जर लईच इच्छा असेल, बेसन पीठ घालून आपण बनवतो तशी, पण आत्ती खूप छान बनवतात, तर मी तशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन.
ती कढी तशीच बनवतात की नाही का, त्याला कितीही उकळी येऊ द्या भाजी एवढी, त्याला काहीच होत नाही. पण ही कढी अशीच आहे आणि आई माझी अशीच बनवायची, त्याच्यामुळे मी अशीच बनवते, तुम्हाला म्हटलं तसं. <laughs> तर चला भज्याचं पीठ आपलं भिजवून झालं, आता कोथिंबीर कट करून घेते आणि मस्त असे भजी बनवायचे. आता खूप दिवसानंतर आज थोडंसं तळण आहे बरं का, तळातळीचं खायचं, काय डाएटवर असल्यामुळं <laughs> जास्त तेलकट पण नको वाटतं, पण बरेच दिवस झाले आता काही बनवलंच नव्हतं, तर म्हटलं चला आज बनवूया. आजचा बेतच होता आपला कडी पकोडे, हो की नाही. <laughs> तरी चला घेते आता पटपट आवरून मी. कांदे कट करून घ्यायचे राहिलेले आहेत. आता काय आपलं कढी भात तर बनलेलाच आहे, तर तेही पटकन बनवून घेते. तुम्ही कशी बनवता कढी ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला एक सांगू का, आपल्या आयुष्यात बरं का, भले नवरा असो किंवा सासू सासरे, दीर जाऊ, आपल्या फॅमिलीत कोणी असो, आपल्याला कोण रडवो अगर न रडवो, पण कांदा मात्र आपल्याला रडवणार म्हणजे रडवणारच. <laughs> मग तो किती तुम्ही किती सुखी असो किंवा दुःखी असो, तो काय आपला विचार करणार नाही. <laughs> त्याला कट केलं म्हटलं की तो आपल्याला रडवणारच नाही का. <laughs> मला हे आत्ता असंच झालं बघा, डोळ्यातून पाणी काय थांबेना, एवढा तिखट होता कांदा. तर चला आता झाली आपली बोलत बोलत भजीची तयारी. तर मस्त असे बनवून घेते आता गरमागरम भजी आणि ओवा घेते असं मस्त छान चोळून टाकते, म्हणजे आणखी जास्त मस्त त्याचा स्वाद येईल. <laughs> आणि चवीपुरतं नमक, तुम्ही बघितलं मगाशीच भाकरीला नमक माझं विसरलं होतं <laughs> त्याच्यामुळे परत खूप आठवणीनं घातलं बरं का. म्हटलं भजीत जर चुकून जरी राहिलं तर ती भजी चवच लागायची नाही. हां, असं काही सारखं होत नसतं, कधी तर होतच असतं. <laughs> हे बघा भजीचं पीठ आपलं तयार आहे. इथं आस्तासाठी थोडंसं मिरची न घालता साईडला काढून ठेवलेलं आहे. इकडे तेल गरम होतंय, कढी ठेवलेली साईडला आणि नेहमीप्रमाणे आमचा दुसरा चहा शिजतोय मस्त असा. आज आल्याचा चहा आहे, आज काही बडीशेप नाही घातली बरं का. <laughs> हां, तर चला घेते आता भजी बनवून, या तुम्ही पण खायला.
परत
हां, आणि बघून जर खायची इच्छा झाली तर आज बनवून पण खा, <laughs> कारण आता काही मी फक्त बोलवूच शकते, तुम्हाला थोडी ना देऊ शकणार आहे. हां, म्हणून म्हटलं, बाकी काही नाही. <laughs> आवडतात का तुम्हाला असे भजी, का कांदा भजी जास्त आवडतात, कोणत्या प्रकारचे भजी जास्त आवडतात, का बटाटा भजी आवडतात, तर ते कमेंट करून सांगा.
दीदीला पण आणि पिल्लूला पण मिठाचे बनवायचे.
<laughs>
हा भजी.
काय? मला मिठाचे.
हो, मिठाचे बनवायचे.
काय टाकलं? मम बस.
हो, हो द्यायचं.
मम्मा मला ती खायला.
त्यात मिरची घातली, थांब तुला तिथे साईडला ठेवलं बिना मिरचीचं, मी का बनवून देते तुला दोन मिनिट.
कुठं?
पप्पांना आधी देऊ दे मला, पप्पा जेवायचे थांबलेत ना, तुला लगेच देते, दोन मिनिटात देते. हा, एवढं काढलं की तुला देते.
आहो या.
मी यांना जेवायला बोलवलं, पण आता मामा बाहेर गेले. आता ते दोघं बसतील तिथं गप्पा मारत, कधी येतात काय माहीत आता. <laughs> भजी तर बनवून आपले होत आलेले तिकडं. बघा किती मोठे मोठे झालेत ना, मस्त झालेत एकदम. असा इथं एवढा छान त्याचा सुगंध येतो की काही विचारूच नका. बघा तोंडाला पाणी सुटलं का? <laughs> आत्तींना म्हटलं भजी तेवढा टेस्ट करा म्हटलं, बघा कमी जास्त काही. <laughs>
हे पहिला छान झाले तर. हा,
आपण करायचं, आपण खायला झाले.
आपल्याला खायला झालं. अरे दादा
नको, राहू द्या.
ते पहिला चारला होता बघा. ते आता ह्याच्यात. बदाम आहे.
बदाम बुद्धी चांगली चालायसाठी.
जरा दिदू, अ दिदू, दादा,
चिंटुकले चिंटुकले आमचे बदाम खाऊन मोठी मोठी होणार आहे, हाय ना?
दादा बदाम खावा. ठेव का हे तर ठेवलं.
दादाला खायला लय आळस येतो.
तीन तीन खायला.
कढी बनवून तर साईडला ठेवली, पण काय टेस्ट केली नव्हती. मग म्हटलं आता आत्तींनाच द्यावी बघायला, म्हटलं कमी जास्त काय असेल तर सांगतील त्या, कारण ह्यांना जेवायला बोलवलं होतं, म्हटलं येतील कधी पण. आणि कसं आहे, जास्त आंबट वगैरे असेल तर क नाही का ह्यांना तसंही आवडत नाही कढी जास्त, आणि उन्हात असतात दिवसभर, मग परत कढीनं वगैरे डोकं दुखतं ना, म्हणून म्हटलं जास्त आंबट होऊ नये म्हणून म्हटलं आत्तींना एकदा बघा तेवढी.
फुर्र करायचं. <laughs> हम्म. हा झालं ना मग हे आंबटपणा कसा चांगला वाटतो ना.
ठीक आहे.
मी म्हणलं साखर टाकल्यावर उघडणे वरडत बसतात म्हणून. अगं नाही, पप्पा आणि आजोबा बाहेर आहेत, बघ नीट ओपन कर.
नाही कोण असं फिरवू घे ना, हे उघड.
हा जा. हा लॉक नाही,
नाही बा, काल बी तशीच म्हणली.
उघडणार नसेल तिला. <laughs> प्या प्या राहिलेले भजी सोडते मी. काय ग
आणि इथं बघू शकता तुम्ही भजी आपले एवढे मस्त झाले होते ना टेस्टला, अगदी विकतचे असतात ना तसे झाले होते. तर तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटला आजचा कडी पकोड्याचा बेत ते.
काय ग?
<laughs> आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.